नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सून चांगला सक्रिय झाला असून अनेक जिल्ह्यात याच्या आतापर्यंत जोरदार पावसाने हजेरी देखील लावली, तर काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पर पूरसदृश्य परिस्थिती देखील देखील निर्माण झाली असल्यामुळे पावसाळा सुरू झाल्याने शेतकऱ्यांना मशागतीसाठी लागणाऱ्या त्यांच्या कामांना आता जोर लागला आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना एक नवीन गुड न्यूज दिली आहे. शेती हे महाराष्ट्राचं बलस्थान आहे, म्हणून शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. बँकांनीही त्या शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात पाठबळ दिले पाहिजे. अल्प अल अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी बँकांनी आता हात आखडता घेऊ नये, असे आवाहन आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल जी शिखर परिषद झाली त्याच्यात त्यांनी सांगितलंय. राज्यस्तरीय बँकर समितीच्या एकशे त्रेसष्टव्या बैठकीत ते बोलत असताना पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची सक्ती केली जाऊ नये. राज्यातील जिल्हास्तरीय सहकारी बँका तसेच प्राथमिक कृषी पुरवठा बँकांना संस्थांना पाठ बळकटीकरणासाठी यांनी त्यांना शेतकऱ्यांना प्राधान्य दिले पाहिजे, असा निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला असून यावेळी समितीचे सादर केलेल्या राज्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीससाठीच्या एक्केचाळीस हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचा आर वार्षिक पत आराखड्यास मान्यता देण्याबाबत त्यांनी बैठक घेतली. या जिल्हास्तरीय स बँक सल्लागार समितीच्या बैठकीसाठी आर बी आय तसेच नाबार्डकडून समन्वय अधिकारी पाठवण्यात या यावेत आणि शेतकऱ्यांना याच्यातनं लवकरात लवकर मदत मिळणं गरजेचं आहे. शेती हे महाराष्ट्राचं बलस्थान असून ज्याप्रमाणे सांगितलं की महाराष्ट्र हा कृषीप्रधान आणि प्रगतशील देश आहे. महाराष्ट्राने क कृषी क्षेत्रात अनेक यशस्वी प्रयोग केले आहेत. शेतकऱ्यांना प्राधान्य देणारे राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख देखील आपल्याला माहितीच आहे. आमच्या शेतकरी प्राथमिक आणि स्वाभिमानी आहे. दुर्दैवाने निसर्गाच्या अवकृपेमुळे त्यांच्या संकट येऊ शकते आणि ते कंटिन्यू येत राहते. अशावेळी आम्ही शासन म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलो आहोत. त्यासाठी आम्ही संकटकालीन शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एन डी आर एफच्या निकषांनुसार दुपटीने मदत केली आहे. हेक्टर मर्यादा आम्ही वाढवली आहे. एक रुपयात पीक विमा दिला जातो. बँकांनी त्यांना संकट काळात आर्थिक पाठबळ न दिल्यास त्याला अन्य मार्गाने पैसा उभा करावा लागतो. यातूनच शेतकऱ्यांच्या जी काही आत्महत्या आहे ते आत्महत्या वाढतात. अन्य मार्गाने म्हणजे सावकारी कर्ज घेऊन त्याला दुप्पट तिप्पट खूप काही पटीने व्याज भरावं लागतं आणि म्हणून आता शेतकरी आत्महत्या करतात. बट आपला शेतकरी हा वाचला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. बँका मोठ्या शेतकऱ्यांना आणि काही कृषी उद्योगांना कर्ज देतात, पण अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देताना हात का आकडा घेतात हे सगळ्यात याच्यातनं महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यांच्या संकट काळात मागे उभे राहिल्यास तेही भक्कमपणे तुमच्या पाठीशी कसे काय उभे राहू शकता. आम्ही देखील शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करावी यासाठी प्रयत्न करतो, प्रोत्साहन देतो. केंद्रीय सहकार मंत्रालय निर्माण करून सहकार मंत्री अमित शहा यांनी शेतकरी आणि सहकार क्षेत्राला मजबूत करण्याचे धोरण देखील आखले आहे. बँकांनी शेतकऱ्यांसाठी या संस्थांना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणे अत्यावश्यक आहे, नाहीतर देश अजून टिकणार नाही. नागरी सहकारी बँका, कृषी पतपुरवठा संस्था, जिल्हा बँकांनी, राष्ट्रीयकृत बँकांनी मदत केली पाहिजे. महाराष्ट्राकडे प्रचंड मोठी क्षमता असून उद्योग क्षेत्राचे महाराष्ट्राकडे लक्ष लागून राहिलेले आहे.
आपल्याकडे चांगले मनुष्यबळ आहे आणि या मनुष्यबळाचा वापर आपण चांगला केला तरच आपला महाराष्ट्र देश हा नंबर एकचा होणार आहे. त्यामुळे या बैठकीतनं जे काही निर्देश देण्यात आले बँकर्सला, त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक कर्ज द्यावं. कुठलीही सिबिलची जी काही अट तुम्ही टाकली होती ती सिबिलची अट तुम्ही ठेवू नका. सिबिल जर तुम्ही बघायला गेलात तर कोणत्याही शेतकऱ्याला मग इथे पीक कर्ज मिळू शकणार नाही, कारण की शेतकरी ज्यावेळेस पीक कर्ज भरायला जातो अवकाळीने, गारपिटीने त्याचं नुकसान होतो आणि पैसा येईल कुठून, पैसा उभा राहील कुठून, आणि म्हणून शेतकरी तो भरू शकत नाही आणि अनफॉर्च्युनेटली मग तुमचा सिबिल हा तिथे दाखवत असतो की खराब झालेला आहे आणि म्हणून तुम्ही त्यांना पैसे देत नाही. असं करू नका. शेतकऱ्यांना लवकरात लवकर तातडीने मदत द्या, एवढेच याच्यातनं त्यांनी सांगितलं आहे आणि ही चांगली न्यूज आहे शेतकऱ्यांसाठी. धन्यवाद.